नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि कुरकुरीत अशी kandabhaji. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत कांदे, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, लाल तिखट, हळद, मीठ आणि तेल. आता इथे कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि उभे कापून घ्यायचे आहेत. पाच दहा मिनिटं अगोदर कांदे पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व कांदे कापून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. आता इथे कांदा आणि मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांदा थोडा नरम पडतो. मिक्स झाल्यावर यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण मिरच्या कापून घेणार आहोत. इथे मी साधारण सात ते आठ मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तसेच इथे आता आपल्याला कोथिंबीरही कापून घ्यायची आहे. कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. इथे कोथिंबीर कापून झाल्याच्या नंतर कढीपत्ताही बारीक कापून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपण दहा मिनिटं झाकून ठेवलेला. आता यामध्ये बारीक कापलेल्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, मिरच्या घालून घेतलेल्या आहेत म्हणून अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि दोन तीन चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचे नाही.
आता यामध्ये सात आठ चमचे बेसन घालून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये आता आपण bhaji सोडून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला bhaji तळून घ्यायची आहे. इथे आपली bhaji तळून झालेली आहे. तर अशा प्रकारे खमंग आणि कुरकुरीत अशी kandabhaji बनवून आपली तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.